नमस्कार, मी सुप्रिया. नवीन एका व्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे. तर बघा, आता सकाळचे वाजलेले आहेत सात. आता काय होतंय, लवकर उजाडतंय. मी उठले होते सहा साडेसहा वाजता. थोडंसं लवकर उठते, गुरुवार आहे आज, त्यामुळे पूजेला थोडा वेळ मिळतो, यासाठी थोडं लवकर उठायचं. एरवी जर एक्स्ट्रा काम असेल तर मग चार पाचचं टायमिंग असतं, किंवा विशेष काहीतरी सण समारंभ आहे, काही तयारी करायची आहे तर मात्र माझा रोजचा टायमिंग जो आहे उठायचा, रोजचा नाही म्हणू शकत आपण, जर काही स्पेशल असेल तर मग चार किंवा पाच वाजता मी उठत असते. तर बघा, आता उठल्याबरोबर माझं हे पहिलं काम आहे अंगणामध्ये सडा रांगोळी करायचं आणि त्याचबरोबर खराट्याने लोटून काढायचं. तर काय होतं, दिवसभर मुलं चॉकलेट, लॉलीपॉप, परत कुरकुरे काय खातात ना, सगळं गॅलरीतून अंगणामध्ये टाकत असतात. मग ते दिव बरोबर पण वाटत नाही आणि मग त्यामुळं ना सकाळी सकाळी लोटून घेतल्याशिवाय मला चैन पडत नाही. आणि आता हल्ली उन्हाळा चालू झालेला आहे, तर थोडासा गारवा वातावरणात जाण जाणवावा तर यासाठी ना अंगणामध्ये रोज सडा मारते. आणि पाण्याची तशी आता जरा कमतरता भासायला लागलेली आहे, त्यामुळं सगळीकडं पुरवून पुरवून पाणी वापरते. तसं बघायला गेलं तर उन्हाळ्यामध्ये सकाळ संध्याकाळ सडा रा सडा मारला पाहिजे अंगणामध्ये, असं थंडगार वातावरण राहतं. तर झाडांनासुद्धा थोडंफार पाणी पुरवूनच वापरते. अलीकडे झाडं लावलेली आहेत, तुळस आणि सदाफुली भिंतीच्या बाजूला. तर असं बघा, आता आंघोळ झालेली आहे आणि आलेले आहे गॅलरीमध्ये. सर्वात पहिलं काम म्हणजे तुळशीला पाणी घालणं, हळदी कुंकू वाहणं आणि मग त्यानंतर किचनमध्ये येते, अन्नपूर्णेची पूजा करते आणि मग डब्याला सुरुवात करते. तर काय करावं काय करावं प्रश्न पडला होता. भाज्या तर खूप साऱ्या होत्या, पण नक्की काय करावं तेच कळत नव्हतं. तर मग बघा, शेवटी काय करू म्हणून बघा बटाट्याच्या काचऱ्या करायला घेतलेल्या आहे. तुम्ही जर कधी ही भाजी खाल्ली असेल का, बटाट्याचीच भाजी आहे, बारीक बारीक बटाट्याच्या फोड्या करायच्या आणि त्या डायरेक्ट शिजवायच्या तेल चटणी मिठामध्ये कांदा घालून. तर खूप सोपी रेसिपी, पण तरी म्हटलं तुम्हाला चला तुमच्याबरोबर शेअर करते. तर बघा, लोखंडी तवा घेतलेला आहे आणि लोखंडी तव्यामध्ये जिरं आणि मोहरी घातलेली आहे. तुम्ही कढीपत्ताही यामध्ये घालू शकता, पण आता सध्या आमच्या जा कढीपत्त्याच्या झाडावर तांबुरा नावाचा रोग चढलेला आहे, त्यामुळं म्हणजे तांबुरा चढलेला आहे तर तो चांगला नाही, त्यामुळं मी घातलं नाही. तर बघा, आता जिरं मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला कांदा घालायचा आहे आणि कांदा घालून झाल्यानंतर गॅस बारीक क केलेला आहे आणि बारीक गॅसवर कांदा मी भाजून घेणार आहे आणि इकडं बटाट्याच्या फोडी करून घेणार आहे. तर बघा आता मी हे जे कटर यूज करते ना, खूप म्हणजे खूप यूजफुल आहे हे. तुम तुम्हाला जर कुठं मिळालं यात्रेत, जत्रेत, मार्केटमध्ये, बाजारमध्ये जर तुम्हाला असं कटर कुठं मिळालं ना तर तुम्ही नक्की घ्या, कारण खूप हे उपयोगाचं कटर आहे. तर बघा फोडी एकदम बारीक अशा चपट्या झालेल्या आहेत. आणि भेंडी वगैरे कापायला, कांदा कापायला, टोमॅटो, कुठलीही गोष्ट, फ्रूटसुद्धा तुम्ही आणि कट करू शकता. तर लय म्हणजे खूपच भारी, खूपच उपयोगाचं आहे. वेळ तर खूप वाचतो याने. तर त्यामुळं मला असं वाटतं की माझ्याकडे जी गोष्ट आहे ना ती तुमच्यापर्यंत पोहोचावी, तुम्हालासुद्धा त्याचा फायदा व्हायला पाहिजे. आता बघा इथं मी जे कोथिंबीरीचा डबा जो दाखवते ना, तुम्ही घरी तयार केलेला आहे. तर केकचा डबा आहे तो, त्याला ना बारीक बारीक होल पाडलेले आहेत आणि होल पाडून खाली टिश्यू पेपर घातलेला आहे आणि त्यावर कोथिंबीर ठेवलेली आहे. न्यूजपेपर, टिश्यू पेपर काही घाला आणि त्यामध्ये कोथिंबीर ठेवा. तुमच्या कोथिंबीरीला आठ ते पंधरा दिवस काहीच होणार नाही, म्हणजे पिवळीसुद्धा कोथिंबीर पडत नाही, अगदी हिरवीगार राहते. एकदा नक्की तुम्ही असं करून पहा. तो डबा ना असा थोडासा प्लॅस्टिकचा आहे आणि त्याला मी वरून होल पाडलेले आहेत, जवळ एक दहा बारा होल पाडले असतील. तर आता बटाटा बघा छान मी हे केलेलं आहे, धुवून घ घातलेलं आहे. कांद्यामध्ये लाल तिखट, हळद आणि जाड मीठ घातलेलं आहे. जास्त काही ॲडव्हान्स मसाले घालायची गरज नाही, घरगुती लाल तिखट घातलेलं आहे. बस एवढ्याच फक्त मसा मसाल्यांवर हा बटाटा जो आहे ना तो अगदी चविष्ट तयार होतो. फक्त कांदा भाजल्यानंतर लाल तिखट, हळद आणि मीठ घातल्यानंतर आप आपल्याला कोथिंबीर घालायची आहे त्यामध्ये. आणि कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा बटाटा छान परतवून घ्यायचा बटाट्याच्या फोडी घातल्यानंतर, आणि मग त्यामध्ये थोडंसं पाणी घालून झाकण ठेवून द्यायचं आहे. चपट्या फोडी असल्यामुळे लगेचच शिजतात, जास्त काही वेळसुद्धा लागत नाही. पाच मिनटाचंच हे काम आहे. बरोबर पाचच मिनटात आपली डब्यासाठी भाजी तयार होते. तुम्ही कुठं जर जाणार असाल ट्रॅव्हलिंगला वगैरे, तर कुठं टी पिकनिकला, तर तुम्ही अशी भाजी नक्की करून घेऊन जाऊ शकता. ही भाजी भाकरी चपातीबरोबर एकदम मस्त लागते. तर बघा आता थोडंसं ना यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. तर चपाती पण बघा अशी टमटमीत फुगलेली आहे. आणि ना आयुषला तूप लावून चपाती खायला खूप आवडते. आता दोघांचाही डबा भरून घेणार आहे. तर बघा भाजी तर तयार झालेली आहे. थोडंसं शेंगदाण्याचा कूट लावणार आहे आणि लगेच टिफिन पॅक करायला घेणार आहे. तर आयुष बघा तिथे खाली माझ्याजवळच म्हणजे किचनमध्ये बसतो नाश्त्यासाठी. मग गरम गरम मी इकडे वरती चपात्या लाटल्या ना की त्याला खाली गरम गरम चपाती खायला देत असते तूप लावून. तर टिफिन भरून घेतलेला आहे आणि बटाट्याची भाजी आणि चपाती. <laughs> तर पालक वगैरे होता घरामध्ये, पण प पराठे खाऊन ना खूप कंटाळा आला होता, त्यामुळं पालक पराठे वगैरे काही केलं नाही. तर ही भाजीसुद्धा खूप दिवस झालं खावीशीच वाटत होती. तर इथं बघा आता माझा ना ट्रायपोड जो आहे ना मोबाईलचा तो खराब झालेला आहे, सारखा असा खालीवर पडत असतो. तर असो आता आयुषचा नाश्ता झालेला आहे आणि देवांशचा नाश्ता आता त्या तो दूध काला खातो, तर त्याला ना मिक्सरमध्ये असं चपाती बारीक वाटून दुधामध्ये बारीक करून म्हणजे भरवावी लागते.
तर त्यामुळं मग त्याला थोडासा उशिरा मी नाश्ता देत असते. तर तुम्हाला मी जे कटर दाखवलेलं आहे ना, तर ते फक्त मला शंभर रुपयाला मिळालेलं आहे. तर कुठल्याही सेलमध्ये किंवा कुठेही मार्केटमध्ये, यात्रेत, जत्रेत कुठेही तुम्हाला असं कटर दिसलं ना, नक्की तुम्ही घ्या, खूप उपयोगाचा आहे. बिर्याणीला वगैरे कांदा कापायचा असेल, कुठं मसाला आपल्याला करायचा असेल तर त्यासाठी खरंच खूप उपयोगाचं आहे. तर बघा आता पीठ दळायला लावलं होतं गव्हाचं, ते दळून झाल्यानंतर डब्यामध्ये भरून ठेवलेलं आहे आणि त्यानंतर देवांशला भरवायला घेतलेलं आहे. तर तुम्हाला बघा इथं सगळा घरभर पसारा दिसत असेल. तर सकाळी जरी लवकर उठून आवरलं ना, घर स्वच्छ केलं, टी व्ही काउंटर वगैरे आवरून ठेवला ना, तरी मुलं स्कूलमध्ये जाईपर्यंत सगळ्या खेळण्यांचा पसारा हा घरभर असतोच असतो. तर आयुषचा आवरून झालेला आहे, तो मोठा असल्यामुळे ना तो त्याचा तो आवरतो, पण याला मात्र सगळं कपडे घाला, शूज घाला, परत भरवा, टिफिन पण बॅग, टिफिन बॉट सगळं जागच्या जागी त्याला द्यावं लागतं, टिफिन, परत वॉटर बॉटल वगैरे या सगळ्या गोष्टी. तर ताईंनो, आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या recipes, home organisation, kitchen tips आणि मी जी काही खरेदी केलेली आहे त्याची हंड्रेड पर्सेंट रिव्ह्यू मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करते. आयुष्यामध्ये एक छोटे मी मोठे निर्णय घ्यायचे असू द्यात, मग एखादी वस्तू किंवा जे काही मी अनुभवते आहे, जे काही मी घेते आहे किंवा मला का कुठल्या गोष्टीचा फायदा झालेला आहे आणि कुठल्या गोष्टींनी तोटा झालेला आहे, कुठले निर्णय आपण घेतले पाहिजे आणि कुठले निर्णय आपले चुकीचे असतात, हे सगळं जे माझ्या माझं जे आयुष्य आहे ना ते खऱ्या पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न करते. तर तुम्ही जर नवीन असाल या चॅनलवर किंवा पहिल्यांदा तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर नक्की आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच वेगवेगळे व्हिडिओज घेऊन मी रोज तुमच्या भेटीला येणार आहे, तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्ही निम्म्यापर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर, आणि शेवटपर्यंत कंटिन्यू हा व्हिडिओ पहा. तर दोघांनाही मी पावणे दहा वाजता बघा रेडी केलेलं आहे, कारण दोघांनाही प्रेयर प्रार्थना मिळायला हवी शाळेत गेल्यानंतर, म्हणून माझं लवकर पटापट आटपतं शाळेचंसुद्धा. तर बघा आता इथं मुलांचे पप्पासुद्धा तयार झालेले आहेत आणि दोघांनाही ते सोडून येतात, जेवूनच जातात आणि मग त्यांचं जे काही काम आहे ऑफिसचं ते त्यांचं ते करत बसतात. तर बघा आता इथं जिन्यामध्ये ना थोडंसं ते पावटा जो आहे ना तो वाळत घातलेला होता, तर तो मी उचललाच नव्हता. ते बी वगैरे करावं लागतं की नाही रान शेतामध्ये, या त्यासाठी मी पावटा तिथं मी वाळत घातला होता जिन्यामध्ये. सहसा जिन्यामध्ये अशा काही वस्तू ठेवूच नाहीत. जिना डेकोरेट कसा करावा यावर सुद्धा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, तर तुम्ही नक्की जाऊन बघा आणि चॅनल चेक करा. तर असो आता भरपूर बघा इथं दारासमोरच खत येऊन पडलेलं आहे, मुलं निघालेले आहे शाळेत. तुम्हाला एका बाजूला मातीचा ढीग दिसत असणार आहे, तर तो ते खत आहे, शेणखत आहे, तर ते प्रत्येक झाडांना घालायचं आहे. काय होतं ना ताईंनो, तुम्हाला माहिती असेल, एक गृहिणी जर असेल ना तर म्हणजे ती इतरांच्या दृष्टिकोनातून ना काहीच करत नसते, ती घरात बसलेली असते आणि तिला म्हणजे काहीच काम नसतं इतरांच्या दृष्टिकोनातून. पण आपण जेव्हा आपल्या दृष्टिकोनातून बघत असतो की कशी आपली कसरत होते, हे काम करू की ते काम करू की, आणि कंटिन्यू जरी काम केलं ना तरी तुम्हाला दिवस पुरत नाही. बघा आता ह्या मुलांचा हा हा जो पसारा आहे ना तो आता सगळा आवरायचा आणि तो एक वाजता येईल की परत तो पसारा घालूनच ठेवणार आहे. तर असो, तर बघा आता इथे गार्डनमध्ये आलेले आहे खाली आणि छान अशी फुलं फुललेली आहेत. तर देवपूजा वगैरे माझी झालेली आहे आणि फुलं म्हटलं घेऊन जावी, फक्त फुलं माझी व्हायची राहिलेली आहेत देवाला. तर ताईंनो बघा मी आता इथं आलेली आहे गार्डनमध्ये. मुलं गेल्यानंतर ना एक फेरफटका मारतेच गार्डनमध्ये. तर बघा इथं पुदिना लावला होता ना, तो पुदिना इतका माजला होता ना, हा सगळा मी जो पायाने ढकलते ना तो पुदिनाच आहे. आणि पुदिना खूप म्हणजे खूप वाढला होता, तर तो उपसून टाकलेला आहे, थोडा जो आहे तो ठेवलेला आहे. आता का काढून टाकलेला आहे तो बघा शेजारी तुम्हाला वांग्याची झाडं परत इकडं दिसत असतील, भरपूर झाडं लावली होती. तर सगळं पाणी शोषून घेण्याचं काम आहे ना पुदिनाच करत होता, म्हणजे पुढं एकाही झाडाला पाणी येत नव्हतं. त्यामुळे सगळा जो पुदिना आहे ना तो काढून टाकलेला आहे. आणि हे फुलं घ्यायला आलेली आहे मी देवासाठी. तर हे माझं सगळ्यात आवडतं झाड, पण ह्याच झाडाला कधीच पाणी मिळत नाही, अगदी आठवडा आठवडा म्हटलं ना तरीसुद्धा. तर त्यामुळं हे बघा झाड किती छान व्हाईट कलरची फुलं, मला गुलाब खूप आवडतो. तर बघा आता या पावसाळ्यामध्ये ना सगळं जे गार्डनिंगचं काम क म्हणजे करूनच घेणार आहे मी, आणि आवर्जून लक्ष देणं होतच नाही बघा. आणि असं गणपती बाप्पांच्या दयेने <laughs> खाली एखादं फुल उगवलं तर मिळतं ते जास्वंदीचं. तर गार्डन लोटणं झाडणं होतं, पण काय होतं म्हणजे आळे वगैरे केलेले आहेत, खत बीत घातलेलं आहे, पण पाणी वेळच्या वेळी देणं ना होत नाही. जेव्हा पाणी ओव्हरफ्लो होत असतं ना टाकीतनं खाली ओव्हरफ्लो गार्डनमध्ये काढलेला आहे आणि ते पाणी शेवटच्या झाडांना पोचेपर्यंत ना खूप उशीर झालेला असतो. मग ते बादलीनं वाहून बादलीनं झाडांना घालावं लागतं. तर मग ते पाणी घालायचं का घरातली किचनची कामं करत बसायचं, एकाच वेळी म्हणजे दोन्ही कामाची एकच वेळ असते, त्यामुळं गार्डनकडे जरा दुर्लक्ष होतं. तर बघा आता देव्हारा किती छान रंगीबिरंगी फुलांनी खूप मस्त दिसतो, तर असं समाधान वाटतं ना देव्हाऱ्याकडे बघितलं की. तर चला आता बघा म्हटलं ही भाजी तुमच्याबरोबर शेअर करावी की नक्की कशी झालेली आहे, फायनली दाखवावी तुम्हाला. तर बघा अशी छान मसालेदार झालेली आहे आणि म्हणजे सगळ्यांची जेवणं झालेली आहे, फक्त मी एकटीच राहिली होती जेवायची. आणि आज मी काही अशी मस्त मोठी अशी थाळी करून घेतलेली नाही आहे. तर रोजची देवपूजा आणि रोजची थाळी मी प्रत्येक ब्लॉगमध्ये दाखवत असते, हे तर कॉमन आहे, पण म्हटलं चला थाळीसुद्धा तुमच्याबरोबर शेअर करूया. तर भात घेतलेला आहे, चपाती आणि बटाट्याची भाजी, मस्त असं जेवण आहे आजचं.
तर ताईंनो आता दुपारची वेळ आहे, जेवण वगैरे झाली, मस्तपैकी असा वाटाण्याचा भात केला होता, बटाट्याच्या काचऱ्या, चपाती, पोटभर जेवण झालं. तर बघा रोजची थाळी, रोजचं काही ना काहीतरी मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. तर चला झालं काय की आत्ता बहिणीच्या घराची वास्तुशांती झाली.
तेव्हा इतकी गडबड झाली ना की मला मी ज्या काही साड्या घेतल्या होत्या बायकांना देण्यासाठी तर त्या म्हणजे तुम्हाला तुमच्याबरोबर शेअरच केल्या नाही. तर त्यातले ना एक चार पाच पीस माझ्याकडे आहे. तर दोनशे पन्नास रुपयाला एक साडी पडली. तर मग म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया की त्या साड्या त्या दोनशे पन्नास रुपयाच्या मानाने बरोबर आहेत का. मला तरी वाटतं क्वालिटी इतकी मस्त आहे साड्यांची, सूत वगैरे खूप छान आहे आणि डिझाईन कलर कलर कॉम्बिनेशनसुद्धा म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं, जेणेकरून तुम्ही जर खरेदी गेला खरेदीला गेलात तर तुम्हाला पण थोडीशी हेल्प होईल आणि कळतं ना लगेच की आपण एखादी वस्तू जर बघितली तर ती कशी आहे किंवा त्याचं कलर कॉम्बिनेशन कसं आहे, मग ती घातल्यानंतर कसे दिसेल, म्हणजे एवढे सगळा विचार बायकांच्या डोक्यात येतोच. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करूया की त्या साड्या कशा आहेत. तर चला सुरुवात करूया परत. तुम्हाला मी साड्या दाखवते एक एक करून. पहिला जो दोनशे पन्नासवाला पीस आहे ना तो मी तुम्हाला आधी दाखवते. तर बघा हा असा आहे आणि साडी खोलून सुद्धा दाखवते. खोललेली म्हणजे देण्या घेण्यासाठी कसं लग्नामध्ये वास्तुशांतीमध्ये देण्या घेण्यासाठी आपण साड्या खरेदी करतो. तर म्हणजे अगदी कुठेही नावं ठेवण्यासारखी नाही आहे साडी. कलर कॉम्बिनेशन छान आहे आणि कलर हे लेस बघा अशी आहे, मोठी बॉर्डर त्याला आणि सूतही एकदम मस्त आहे. त्याबरोबर विथ ब्लाऊज पीस आहे आणि दोनशे पन्नास रुपयाला आजकाल काय येतं, काहीच येत नाही. जरी डेली यूज केली आपण एखाद्याला देतो तर निदान त्यांनी डेली यूज तरी करावी. मग डेली यूज जरी झाल्या नाही या साड्या तरी आपले पैसे फिटल्यासारखे असतात. तर बघा हा पदर आहे, संपूर्ण रनिंग आहे आणि बॉर्डर खूप छान आहे आणि सूत तुम्हाला बघा लगेच कळेलच हात लावलं की, इतकं सॉफ्ट असं सूत आहे. त्याचा ब्लाऊज पीस जो आहे ना तो असा आहे कॉन्ट्रास्टमध्ये, छान अशा बारीक बारीक बुट्टे आहे आणि पीस म्हणजे त्याचं सूत सुद्धा खूप मस्त आहे. तर ही झाली पहिली साडी. आता अजून एकूण किती साड्या आहेत मलाच माहिती नाहीये. जरा गाड्यांचा येणाऱ्या जाणाऱ्यांचा जरा आवाज दुपारच्या वेळेला. तर ही आहे दुसरी साडी. तर ही सुद्धा खूप मस्त आहे, मला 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 खूप आवडली स्पेशली ही साडी. छान असा त्याचा ब्लॅक कलर आहे, छान अशी फ्लॉवर प्रिंट आहे आणि लेस सुद्धा खूप सुंदर आहे आणि खूप सुंदर खुलून दिसतो हा कलर सुद्धा. आणि यात ही सुद्धा संपूर्ण रनिंग आहे, पदर पण तसाच आहे आणि पीस जो आहे यातला ब्लाऊज पीस तो असा ब्लाऊज पीस आहे. त्यामुळे ही साडी खरंच खूपच मस्त आहे, खूपच छान दिसते ही साडी. दाखवते, ही एक साडी आहे. फक्त ही सा ह्या सगळ्या साड्या ज्या आहेत ना ते दोनशे पन्नास दोनशे पन्नास ला आहे. याला टिकली वर्क आहे असं आणि ही सुद्धा त्याला अशी लेस आहे.
आणि ही अशी असा पदर आहे त्याचा. अहो थांबा की जरा.
मम्मी मम्मी हे बघ, मी दाढी करून आलोय.
का
पेंगे पेंगे म्हणते मला.
आता पेंगी पेंगीच म्हणणार ना, कसला दिसताय तुम्ही साडीचा. आणि याचं सुद्धा सूत खूप छान आहे, टिकली वर्क आहे आणि लेस सुद्धा खूप मस्त आहे. दोनशे पन्नासच्या मानाने खूप मस्त साड्या आहेत. हा सुद्धा कलर खूप छान दिसतो. तर ही सुद्धा साडी खूप मस्त आहे. असं गोल आहे, मध्ये मध्ये गोल आहे, असं निऱ्यांना गोल आहे आणि गोल गोलामध्ये वेगवेगळी कलरची अशी रंगसंगती आहे आणि कॉफी कलर आहे साडीचा. आणि त्याचबरोबर बघा लेस अशी आहे आणि सूत पण खूप सॉफ्ट आहे, अगदी अंगाबरोबर बसणारी साडी आहे ही. तर दोनशे पन्नासच्या मानाने ह्या ज्या साड्या आहेत ना, एक चार पाच पीस असतील तर खरंच खूप मस्त. आणि या आधीच्या ब्लॉगमध्ये मी एक जी साडी नेसली होती ना कॉटनची, ती सुद्धा दोनशे पन्नासची होती. तर असं जे काही मी जे खरेदी केलेलं आहे ते तुमच्याबरोबर शेअर केलं. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. बाय.